हॅलो सर्वांना, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते.
थांब ना जरा, थांब ग.
आणि आताच म्हणजे आताच झोपून उठलोय, त्याच्यामुळे डोळे असे वाटतात.
जा तू तवर बस देतो.
तर संध्याकाळची वेळ झाले, सहा वाजले. आणि आणि आज मी ukdiche modak बनवते. ज्या आधी कधी बनवले नाही, पण आज बनवते, ते दाखवते तुम्हाला. ब्लॉग पण असणार आहे आणि ते पण दाखवणार आहे. तर मिस्टर किसतायत, दाखवू का?
हम्म बिंदास रोजचा टी शर्ट दाखवा.
तर हे बघा मिस्टर इथं, बाबू अवघड झालं, तेव्हाच करायला पाहिजे.
बरे देवा, बघ बाहेर झालंय.
आडाळावर किसून देत आहेत खोबरं, कारण मला जमत नाही ते पटापट, भीती वाटते, हात हे होते, त्याच्यामुळं ते देत आहेत करून. तर अजून बनवायचं पीठ आणि ते आता बनवते, ते काय लगेच होतं. तर इथे बघा मी पीठ भाजत होते, जे मला मोदकासाठी पाहिजे होते ते मी पीठ तयार करत होते. तर वैभूची हट्ट होता, वैभूची खूप फरमाईश होती की मम्मी मला modak करून दे. म्हणजे ती बाहेर जाते ना, खाते ना, तर तिला असं वाटतं की मम्मीने पण बनवावं. पण मला असं हाताने ना खूप अवघड जातं बनवायला, व्यवस्थित येत नाही, म्हणजे व्यवस्थित फोल्ड होत नाही modak. आधीमध्ये होतात modak फोल्ड आणि काय बाकीचे असतात ते फुटतात modak. तर मला तो साचा आणायचा आहे, ते प्लॅस्टिकचा भेटतो तो. नेक्स्ट वेळ मी तो नक्की आणेन साचा. आणि वैभूला खूप आवडतात आणि त्याच्यामध्ये एकदम व्यवस्थित होतं आणि सेफमध्ये येतो modak. आणि हाताने बनवायला गेलं ना आणि कसं सवय नाही आहे ना, कंटिन्यू बनवत नाही, त्याच्यामुळं कसं व्यवस्थित येत नाही. तर बघा मी पीठ भाजून घेतलं गरम पाण्यामध्ये, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि मीठ टाकलं त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर मग मला पुरण बनवायचं होतं मला, तर मी इकडे एका बाजूला मी बनवायला घेतलं. त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप टाकले आणि ओला नारळ टाकलाय किसलेला, आणि त्याच्यामध्ये इलायची टाकले आणि गूळ टाकलाय, बस एवढंच टाकलंय. आणि हे एका नारळाचंच झालं आणि व्यवस्थित झालं. म्हणजे जेवढं मला बनवायचं होतं ना पुरण आणि पीठ एकदम व्यवस्थित झालं, जास्त पण नाही झालं आणि कमी पण नाही झालं. आणि मला जास्त म्हटलं ना तर उकडीचाच modak आवडतो. मागच्या वेळी मी केलेलं पण नाही का ते थोडंफार कच्चं झालं, मला व्यवस्थित बनवता आलं नाही. पण ह्या वेळेचं एकदम परफेक्ट आलेलं, व्यवस्थित शिजलेलं ते पीठ. आणि जेव्हा आपण वाफेला ठेवतो ना ते पण एकदम परफेक्टली वाफेवर शिजलेला modak, म्हणजे असं कच्चं वगैरे लागत नव्हतं आणि एकदम व्यवस्थित झालेलं. असं वाटत पण नव्हतं की मी बनवलं आहे ते, मी असं दुसऱ्याने बनवलं आहे असं मला फील होत होतं. कारण आपण कोणतीही गोष्ट ती पहिल्यांदा बनवतो आणि खूप छान होते ना, तेव्हा स्वतःवरच विश्वास बसत नाही की ते आपण बनवतोय. तर वैभूचा हट्ट होता की मला मला मम्मी दे बनवून, तर ती हट्ट करते मला की मला बनवायला दे, मी बनवते. तिला म्हणते की ते गरम आहे ते जे पुरण मी बनवलेलं ते जरा गरम होतं, तिला म्हटलं की जरा थांब, थंड होऊ दे, मग मी देते तुला. तिला खायचं पण होतं आणि तिला बनवायचं पण होतं, तर म्हटलं की थांब जरा बनवू दे आणि मग झाल्याच्या नंतर देते तुला. तर हे बघा इथे मिस्टर पण आलेत बनवायला आणि कसा हाताने खूप वेळ लागत होता, त्याच्यामुळं मिस्टर म्हटले की थांब मी पण येतो थोडीफार मदत करायला, कारण त्यांना बाहेर जायचं होतं, तिकडे गणपतीच्या आरतीला जायचं होतं त्यांच्या मावशीच्या इथं. मी म्हटलं ना ते गणपती दाखवला, त्यांच्या घरी बसलाय चुलत मावशीच्या घरी, ते तिथे ते कंपल्सरी जातात, म्हणजे दुपारचे पण जातात, म्हणजे सकाळचं जे काय आरती असते ना त्या आरतीला पण जातात आणि संध्याकाळी पण जातात, कारण सगळी पोरं असतात ना ती एकत्र येऊन तिथं खेळतात आणि मज्जा करतात. त्याच्यामुळं मी त्यांना अडवत नाही, म्हणते जा बाबा तुमचे लाईफ आहे, तुम तुम्ही मजा करा, कोणाच्या पण लाईफमध्ये आपण हे नाही करू शकत की बाबा तू नको जाऊ, हे नको करू, ते नको करू, मी असं बंधन नाही करत. पण त्यांना म्हणते जा, मग ते जातात. त्यांना कधी जायचं असेल, कधी आरती असेल तेव्हा ते जातात. तर वैभूला पण घेऊन जातात कधी कधी, संध्याकाळचं घेऊन नाही जात शक्यतो, कारण संध्याकाळचं खूप उशीर होतो, त्याच्यामुळं नाही घेऊन जात. तर सकाळचा वेळ भेटला कधी तर वैभूला घेऊन जातात ते. तर हे बघा इथे दोघां नवरा बायकोने आम्ही modak बनवले, त्याच्यातले एक दोन तीन modak जरा फुटले, तर समजून घ्या, कारण कसं मी कधी बनवत नाही आणि कंटिन्यू बनवत नाही. जे काही लोक कंटिन्यू बनवतात त्यांना कसं सवय झालेली असते आणि हात बसलेला असतो व्यवस्थित, एकदम सेफमध्ये येतात हातामध्ये जरी बनवायला घेतले तरी. तर मला नेक्स्ट वेळ साचा आणायचा आहे तो प्लॅस्टिकचा, तो मी आणेन नक्की, कारण आता थोडीफार वैभू मोठी झाली ना, म्हणजे कळायला लागलं तिला की मी सगळं काय ते माझं सणवार करणार आहे आणि काय त्या पूजा असतात किंवा उपवास असतात ते मी धरणार आहे, कारण ह्यावेळी मला जमत नाही आहे, कारण खूप त्रास देते वैभू तरी आता तीन वर्षाची व्हायला येईल, पण खूप त्रास देते. सगळ्या गोष्टी मॅनेज करणं होत नाही. कसं होतं माहिती आहे, त्या गोष्टी आपण करायला लागलो ना तर त्या व्यवस्थित केल्या पाहिजेत, म्हणजे कसं व्यवस्थित केल्या पाहिजेत, पूजा वगैरे काय असते ते स सगळे व्यवस्थित केले पाहिजे, अर्धमुर्ध करून चालत नाही, त्याच्यामुळे मी करत नाही. आणि हे मी देवासाठी नाही बनवले, फक्त वैभूसाठी बनवलेले खाण्यासाठी, कारण तिची खूप ही इच्छा होती आणि मिस्टर पण म्हटलेले की बनव म्हणून, ते दोघांसाठी मी बनवले. मी खाल्ला तर एक दोनच खाते, मला जास्त आवडत नाही. मी खा मी खाते modak, उकडीचा modak आवडतो पण मी जास्त खात नाही. तर ते मिस्टरांची आणि वैभूची फरमाईश होती की बनवून दे म्हणून आम्हाला, म्हणून मी बनवले ते. तर हे बघा बनवून झाला आमचा modak आणि त्याच्यानंतर मग झाले वाफवून पण.
Wow pani puri, wow wow. Vaibhu थांब. वाव भाई झाले का पण ते ह्याच ताटात ठेवू.
थोडे हे झाले.
हम्म, चल चल चल, जाऊ दे, काय नाही. ह्याच्यावरच ठेव, ह्याच्यावरच ठेव, मी ठेवून करतो. मी घेऊन येतो, जातो.
काहीतरी बनवते.
तू जेवत नाही का?
भूक लागली तर काय ना, ते एवढं खाऊन मला असं वाटत नाही भूक लागली.
छान आहे.
दाखवा इथे पाणी, पाणी बाहेरून आणलं. थांब जरा, पाणी जरा धीर धर.
हॅलो ना. अगं, काय ग?
चमच्याने घ्यायचा पाणी.
हम्म. अगं दम धर.
दे तिला, दे दे तिला, शांत बस. हे तिखट आहे ना?
हम्म.
हे लोक आहेत ना फ्रीजमध्ये ठेवून तुम्हाला देते.
हे पण घाल.
हे लय तिखट असते.
बस, थांब. दिसतंय का? काढतो तो. दिसतंय? या तुम्ही पण खायला.
नुसतं पाणी आणलंय, हे गोड पाणी आहे ना चिंचाचं, आणि हे तिखट पाणी आहे.
हम्म.
आणि घरामध्ये आणि हे modak बनवलेत आज. हे एक दोन फुटलेत modak, बाकीचे आलेत व्यवस्थित.
पण ही छान दिसते वाटतं मला खायला. ते मज्जा कशा चटपटी आहे ती, कळलं का?
काय
ही चटपट आहे. म्हणजे आंबट तिखट, म्हणजे गोड चटणी टाकलीस ना की छान लागते.
म्हणजे आंबट तिखट. हम्म. तुला धीरच नाहीये, अजिबात धीर नाहीये.
हम्म हम्म मस्त आहे ही चटणी.
हम्म. हा वैभू, धीर नाही ना तुला कोणत्याच गोष्टीला? पाहिजे म्हणजे पाहिजेच असते ना वैभू?
खा खा खा. अरे तू खात नाही का? बंद कर ना.